सोलापूर महानगरपालिकेच्या सुधारित विकास आराखड्यावर हरकती दाखल करण्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत अडीच हजार हरकती या दाखल झाल्या आहेत. सोलापूर महानगरपालिका प्रशासनानं जाहीर केलेल्या विकास आराखड्यावरून नागरिकांमध्ये प्रचंड नाराजी दिसून येत आहे. त्यातच जुळे सोलापूर भागातील नागरिकांमधून तीव्र संताप हा व्यक्त केला जातो. यावरून महापालिका जुळे सोलापूर आरक्षण कृती समितीची स्थापना करण्यात आली असून या विकास आराखड्याच्या विरोधात कृती समितीच्या वतीनं मोर्चा सुद्धा काढण्यात आला. दरम्यान महापालिका प्रशासनानं दोन जानेवारी रोजी विकास आराखडा जाहीर केल्यानंतर नागरिकांनी हरकती घेण्यासाठी एकतीस दिवसांचा कालावधी देण्यात आला. महापालिकेच्या नगर रचना कार्यालयाकडे हरकती स्वीकारल्या जात आहेत. महापालिकेच्या यापूर्वीच्या विकास आराखड्यात शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी नऊशे एकवीस आरक्षणे टाकण्यात आली होती. सुधारित विकास आराखड्यात पूर्वीची आरक्षणं जशीच्या तशी ठेवत यामध्ये आणखी शंभर आरक्षणांची भर सध्या टाकली आहे. शहर हद्दवाढ भागात विविध ठिकाणी शासनाच्या जागेवर तसंच खाजगी मिळकतीवर ही आरक्षणं टाकण्यात आली आहेत. यामध्ये खाजगी मिळकतदारांचा या आरक्षणाला विरोध आहे. त्यामुळं सध्या महापालिका नगर रचना कार्यालयाकडे मोठ्या प्रमाणात हरकती या येत आहेत. हरकती देण्याच्या शेवटच्या दिवशी सुद्धा हरकती प्राप्त झाल्या असून एकूण अडीच हजार हरकती महापालिकेच्या नगर रचना कार्यालयाकडे सध्या प्राप्त झाल्या आहेत.